3ला या ठिकाणी बराच वेळ लागायला लागला. 9 वाजालेत. या मैदानातला गडी क्रमांक 3 सुटतोय. 16 ते 20 चे बैलगाडी मला गाड्या झुपलेत का बघा. आपल्यासाठी कुणा एकासाठी मैदान थांबलं गेलं जाणार नाही. घ्या गाड्या झुपायला.
फक्त 10 मिनिटाचा वेळ असणार आत येण्यासाठी. 10 मिनिटामध्ये 15 फेरे आत आले पाहिजेत. कसे आले पाहिजेत बैलगाडी मालक, तुम्ही विचार करा.
सुटला गडी क्रमांक या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये पुन्हा एकदा लढत चालू आहे. एक सुपर फास्ट बाहेर, त्याच्या नादाला लागून दुसरा बाहेर गेला. इकडे चौघ जण पळतायत, चौघा जणात लढत चालू आहे. कोण होतोय या ठिकाणी सीमीला पात्र? अलीकडा सुंदर अशी गाडी पळतोय, घरचा साज पळतोय सम्राट आणि सिकंदरची गाडी अतिशय सुंदर. एका राशीची दोन बैल. दे आत्ताचा निकाल. गडे क्रमांक 1 3चा निकाल आहे. गडे क्रमांक 3चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी ओम साई ग्रुप karjat या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसल्या चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. श्री बालदिगंबर प्रसन्न सोनू शेठ भोपतराव आणि संग्रामसिंह उदयसिंह पाटील ओगलेवाडी, संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी यांचा सिकंदर पाहिला. त्याच्यासोबत पाहिला ओम साई साई ग्रुप karjat आकाश संभाजी खडे कल्पेश मशे उकुलकरांचा सम्राट. गाडी सेमीसाठी पात्र.
आणि गाडी क्रमांक 1चा जो निकाल दिला होता I Gavdevi Prasanna Arya Nita Dinesh Patil या गाडीचा या ठिकाणी निकाल कॅन्सल केला जातोय, कारण ती या ठिकाणी गाडी लॉब आहे. आणि गाडी क्रमांक 1चा निकाल दिला जातोय. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी तुळजाभवानी प्रसन्न माऊली विठोबा गायकवाड पळशी ठेशान या गाडीला या ठिकाणी निकाल दिला जातोय. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पहिले भैरवदेव प्रसन्न कुशल जगदीश.